घरी फरार.
नाही नाही, हे आता हे खोल फिटिंगचा नाही यांचा विषय, हे नाही करू शकत. यांना मशिनरीनं केलं ते त्याशिवाय. आणि एक ज्याला डोकं आहे तो पितो, असं होतं हे.
डोक्यावर द्या ना.
हम्म. मग ते डोक्याबाज का बिनडोक तेच कळा ना.
आणि ते लवकर हुशार नाही, लवकर हुशार होते ना ते.
<laughs> जे ज्या त्यांना मान लागतो, जे त्याला थोडंफार येत आहे का नाही माणूस त्यांना त्यांना म्हणतो, त्यांना वाटतं आपल्या ब- ब- शिवाय काहीच होणार नाही आता, मग प्यायचं. आणि दोन दोन दिवस मोटरीच काढायच्या नाही. रट्टावून पहा, अजून सुद्धा मोटर पाण्यात विचारू.
आहे ना, पाणी जवळ वर आहे, दहा पंधरा फुटाला.
केबल वर केबल पाच.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आज आपण आलेलो आहे आपल्या शेतीमध्ये. आपली आज बोरची मोटर जळाली होती. भाऊरावमामागागरे आज आलेच मोटर काढण्यासाठी. पाठीमागे आहे, बघा मोटर काढण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला दाखवतो कशी मोटर काढते आमच्याकडे. तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोटर काय आपली पाच पाईप पा पन्नास फुट मोटर आहे, पंचवीस फुटाच्या बोरला पाणी. आता पाऊस कमी झाला आहे वर्षी, शेततळे भरायचं काम चालू आहे. मोटर पण जळाली, लाईट पण चालत नाही, हा गहू पण भरायचा आहे. चला तर मग आता मोटर काढूया, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चाईमला घोड्या लावून झालेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे आमच्याकडे मोटर काढण्याचं काम सुरू आहे. आज आम्ही वावरात आलेलो होतो. आमची काही मोटर पाच पाईपाची मोटर आहे, पंचवीस फुट या बोरला पाणी. पण ह्या दोन पाईपवर आल्यानंतर आपलं हे बोरची मोटर गुत्ते, या पाईप पाईप पण गुत्त्यात. आता पहिला पाईप काढण्याचं काम सुरू आहे. अशा प्रकारे भाऊरावमामागागरे व आम्ही सर्व आलो होतो मोटर काढण्यासाठी. चाईमब्लॉक घोड्या लावून मोटर काढण्याचं. आता नोव्हेंबर महिना सुरू आहे. गव्हा पिकाला व कांदा पिकाला पाणी द्यायचं काम सुरू आहे. मोटर पण जळून गेली, आता मोटर पण काढायची. आता बघूया काय झालंय मोटरला खोलून कळून आतमध्ये. पाठीमागे दिसत आहे ते गव्हाचं रान आहे, एककडे इकडे गहू आहे व तिथं आता मोटर काढण्याचं काम पण सुरू आहे. यावर्षी पावसाळा पण थोडा झालेला आहे, पाणी पण थोडं आहे, पाणी पण लवकर संपेन. यानंतर पण अवकाळी पाऊस सांगितले, अवकाळी पाऊस झाला तर बरंच होईल, मग पिकाची पण नुकसान होईल, त्यानंतर पाणी पण वाढेल बोरला. बघूया आता काय होतं. आता हे मोटर काढण्याचं काम सुरू आहे. पाठीमागे तुम्ही डिप्पी जळाली तेवढी बघा, डिप्पी जळून गेली, यानंतर मोटर पण जळाली. आता अशा प्रकारे आम्ही मोटर काढायचं काम सुरू आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कसे व्हिडिओ माझे पाहायला आवडतात ते पण नक्की सांगा. कोणत्या जिल्ह्यातून माझे व्हिडिओ पाहतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. अशी शेतीविषयक तुमच्याकडे मोटर पण कशी काढली जाते? आमच्याकडे अशा चांगल्या घोड्या लावून पद्धतीने मोटर काढली जाते.
व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की आपल्या शेतकरी बांधवांना संपूर्ण माहिती पोहोचवा. काही यूट्यूबर असे की काही चुकीची माहिती देऊन अनेक शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना फसवतात. मी तसं खोटे काम करत नाही. आपण जे रिअल आहे तेच बनवतो. या व्हिडिओ मागचा उद्देश असा आहे की आपण हे व्हिडिओ आपल्या जीवनामध्ये यूट्यूबवर कधी पण पाहू शकतो. आपण आपलं वय झालं, आपण म्हातारं झालो तरी आपले व्हिडिओ आहे असेच राहणार. ही माणसं यूट्यूबवर दिसणारी माणसं, माझ्या व्हिडिओमध्ये जेवढे यूट्यूबवर माणसं आले ती पण आपण कायम बघू शकतो. काही लोक मला मुद्दामून असे बोलतात तर तुम्ही या तुमच्या व्हिडिओमध्ये तुमची गावठी भाषा वापरतात, तुम्ही भाषा बदला. पण आपली जी बोलण्याची भाषा आहे दररोजची तीच भाषा मी या व्हिडिओमध्ये वापरतो. आपल्याला जास्त असुरक्षित बोलून लोकांना कोणाला फसवायचं नाही. आपण जे दररोज बोलतो आपल्या व्हिडिओमध्ये तेच आपण व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याबद्दल तुम्हाला काय मित्रांनो वाटतं ते मला कमेंट करून एकदा नक्कीच सांगा.
काही सांगा.
आत्ता दोन पाईप काढून झालेलं आहे. मोटर आता थोडी जाम जाऊ राहिली ओढण्यासाठी. बघूया आता काय होतं, वर येते की नाही. त्याला पी व्ही सी पाईप लावेल. पी व्ही सी पाईपामुळं पाईप तुटायचं पण भ्याव असतं. शाईन ब्लॉकना जास्त ताकद लागते, त्यामुळे आता मोटर पण वर येऊ राहिली. बघूया आता काय झालं मोटरला, ते पण आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो आपली मोटर आता वर आलेली आहे. आता आपण तिला खोलून बाजूला करू राहिले. ते वायर भावर कट करतात, ती वायर काढून आपण आता मोटर बाजूला करणार आहोत. मोटर जळेली ते म्हणजे चेक केली त्यांनी. तर पंपाचं पण बघावं लागेल, पंपाचं काही काम आहे काय. मोटर आता वर काढलेली आहे, आता चेक करून बघणार आहे पंप पण. बघूया आता काय होते. उद्या आपल्याला बाबळेश्वर नाही तर कोल्हापूरला पण जावं लागेल, पंप नाही तर मोटर घेऊन. चला तर बघूया आता काय होते. मोटर खोल राहिली. पंप पुशिंग करायला ना कोल्हापूरला न्यावं लागेल.
तुला कधी सांगितलं?
होते.
चावी कोणती आहे? चावी लागेल.
चावी राहते.
हम्म.
घरी नेऊन आपलं.
माझ्या आनंद रोज घरी पासून बघायला सगळ्यांना लावून घ्यायचं. जमत नाही ना.
आम्हाला तर कोणीच पाहायला आता तसे म्हणणारच नाही राहिले.
मोटर तर जळाली आता, पण पंपाचं पण काम करावं लागेल. पंप पण गेला, पूर्ण बुशिंग आलेला आहे. ही दहा ते पंधरा वर्षाची मोटर होती आपल्याकडे, हंडी पंपाची. पाच पाईप चालत होती, फुल असं पाणी चालत होतं. आता खोलून न्यायची, उद्या बघू. मोटर जळाली आता गौतम भाई मोटर आता मोटर जळाली, पंप कामाला, पंप न्यायचा आता कामाला. तर गौतम आता मोटर नाही तिकडे. शर्ट नाव होता आपल्या पुढे ड्रेस आहे जावं आरबीआयचा अध्यक्ष आहे तो आमचा. आता हे घेऊन जा मोटर. धरला राहुल सर मोटर उचल मोटर. साठ ते सत्तर किलोची मोटर आहे बाय. राहुल सहज उचलणार, राहुलला सवय उचलायची. गौतम मोटर घेतली सहज. उद्या कोण आणीन मोटर गेली. तर मित्रांनो मोटर काढून झाली, शर्ट दिला तर गौतमला मोटर उचलण्यासाठी. मोटर भरपूर जड आहे, गौतम शर्ट खराब होईल, त्यामुळे आता बनल्यास व्हिडिओ काढा. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मोटर काढला कमेंट करून नक्की सांगा. आता मोटर घेऊन उद्या जाणार कोलारला बुशिंग करण्यासाठी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एकदा अशा भांडण. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.